सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्ता अपेक्षा असते.
असे आमचे माजी सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे.
शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार suniltatkare साहेब आहेत.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील भुवनेश्वर जिल्हा परिषद गटात चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. सुरुवातीला मयूर खैरे, विभा चौरागे, ओबीसीचे नेते सुरेश मगर तर खुद्द पक्षाचे उपप्रदेशाध्यक्ष श्री मधुकर पाटील यांच्या नावाची मागणी झाली होती. तर आता भुवनेश्वर निवी वर्से येथील तरुणांसह ज्येष्ठ कार्यकर्ते नागरिकांनी एकत्र येत ग्रुप ग्रामपंचायत वर्षे सरपंच पदाची धुरा सांभाळणारे माजी सरपंच, तरुणांचे आयकॉन, तरुण तडफदार असामान्य नेतृत्व श्री अमित लक्ष्मण मोहिते यांच्या नावाची मागणी केली आहे. हे नाव चर्चेत येताच संपूर्ण तालुक्यात खळबळ पसरली आहे. श्री अमित मोहिते हे सर्वांच्या आवडीचे नेतृत्व आहेत. रोहा तालुक्यात यांच्या गावोगावी चांगलेच हितसंबंध आहेत. त्यामुळे श्री अमित मोहिते यांना उमेदवारी दिल्यास शंभर टक्के विजय होतील असा विश्वास सार्वत्रिकरित्या व्यक्त केला जात आहे. परंतु उमेदवारीचा अधिकृत सर्वस्वी निर्णय पक्षाचे सर्वेसर्वा प्रदेशाध्यक्ष खासदार suniltatkare यांच्याकडे आहे. श्री अमित मोहिते हे खासदार तटकरेंचे विश्वसनीय आणि आवडीचे तरुण नेतृत्व आहेत. तरी आता खासदार तटकरे हे मोहिते यांना संधी देणार का हे पाहणं गरजेचं आहे. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.
निवडणुका आहेत, तरुण असतील, जुने असतील, सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्ता अपेक्षा असते. त्याच्यातून त्याने कार्यकर्त्यांनी मागी मागणी केली तर त्याच्यात काय अडचणीचा काय असेल आहे असं काय वाटत नाही. कारण प्रत्येकाला प्रत्येकजण हा कार्यकर्ता मोठा होण्यासाठी कार्य पक्षामध्ये जागा निर्माण करण्यासाठी झटत असतो. त्या पद्धतीने त्याची मागणी आलेली असेल तर ती स्वागतार्ह आहे. शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार suniltatkare साहेब आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जे उमेदवार असतील त्यांची सगळ्यांची नावं घेऊन एकत्र बसून मग ज्या त्याच्यामध्ये जो नाव ठरेल त्या पद्धतीने पुढचा उमेदवार पक्षाच्या दृष्टीने असेल.
मित्र सन्माननीय माजी सरपंच श्री अमित शेठ मोहिते यांना जिल्हा परिषद ही उमेदवारी मिळावी, त्यांना सुद्धा या संधीचं सोनं करता यावं, आमच्यासारख्या तरुणांना एक कुठेतरी संधी मिळेल अशी आशा.
आणि अशा संधीचं सोनं करण्याकरता एक तरुण तडफदार आणि सर्वांच्या हाकेला धावून जाणारा, सर्वांच्या सुखदुःखात असणारा एक तरुणांची फळी त्यांच्या बाजूने आहे, असे आमचे माजी सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांना एक संधी तुमच्या मार्फत मिळावी. माननीय सन्माननीय suniltatkare साहेबांकडे, अनिकेत भाईंकडे, आदरणीय ताईंकडे आणि आपल्याकडे आम्ही अशी मागणी करतो की जिल्हा भुवनेश्वर जिल्हा उमेदवारी जी काय आहे भुवनेश्वर गट, त्या जिल्हा परिषदची जी काही उमेदवारी आहे ती आम्हाला मिळावी, अशीच आपल्याकडे नम्र विनंती.